नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज गणरायाचे आगमन असताना लातूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात लातूर शहरातील अनेक गणेश मंडळाच्या मिरवणूक आल्या होत्या. त्याच ठिकाणी बप्पा गणेश मंडळाची मिरवणूक येऊन ढोल पथक चालू असताना अचानक रुग्णवाहिका आली असता बप्पा गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी वाजवता ढोल थांबवून रुग्णवाहिकेला रस्ता करून दिला. Ratnapur news Latur.